मन सदा शाळभूत तेन कदा स्थिर हो. समोर दादासारखे वक्ते असल्यावर, परंतु आज असं मला ना वाटलं की बुवा आपण एक पाच दहा मिनटं बोलावं. इथे जमलेल्या सर्व गजानन महाराज भक्तांना एक सांगू इच्छितो की आज दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस हा असा दिवस आहे ऋषी पंचमीचा की याच दिवशी, याच तारखेला, याच तिथीला एकशे चौदा वर्षापूर्वी आपलं आराध्य गजानन महाराज शेगावला समाधीस्थ झाले. असा योग म्हणजे आपण बसलेल्यापैकी मला नाही वाटत की पुन्हा एखादवा आपल्या जन्मात येईल किंवा नाही येईल की तिथी आणि वार एकाच याच्यातून एकशे चौदा वर्षाचा टप्पा महाराजांनी गाठला. तर म्हणजे आपण सर्व गजानन भक्त भाग्यवान आहोत. या तिथीला, या क्षणाला महाराजांच्या प्रांगणामध्ये आज आपली उपस्थिती आहे. महाराजांनी जिसे चाहता है उसे पंछी के जैसे बुलाता है. बस, बाकीचा तर काय गावात भाग्यवान नाही आहे, पण हे मोस्ट व्ही आय पी महाराजांच्या दरबारातले आज इथे जमा झालेले आहेत. आता काळ आठवा तो एकशे चौदा वर्षापूर्वीचा. बापूना काळे आणि काही मंडळी आषाढीला महाराजांकडे जातात. नवमीला च्या पहिले तिथे पोचतात. पोचल्याच्या नंतर नवमीला महाराजांचं दर्शन घेतात. महाराज आणि त्यांच्यामध्ये जे काही हितगुज होतं त्याचा त्रोटक आपल्या दासगणू महाराजांनी आपल्याला सांगितलंय की बाबा माझा कार्यकाळ संपलेला आहे. महाराजांचं कार्यकाळ म्हणजे बत्तीस वर्षाचा, तर तो आता संपलेला आहे. मी येत्या भाद्रपद महिन्याच्या पंचमीला जाऊ इच्छितो. त्या हिशोबाने पंढरीनाथाची इजाजत घेऊन महाराज शेगावला आले. त्यानंतर प्रकृती स्वास्थ्य, जसा शरीर रक्षतो धर्मा, शरीर जसं सुटायच्या नंतर जी कृती करावी लागते किंवा जी आपल्याला पाहतो आपण वृद्धापकाळाच्या छटा, ह्या त्या पिरियडमध्ये फक्त शे पंढरपूरहून आल्यानंतर महाराजांकडे दिसायला लागला. महाराजांची प्रकृती खराब सुरुवात झाली. आता ते काही म्हणजे हे टाळू शकत नव्हते असं नाही आहे, पण जनमानसाला दाखवण्याकरता त्यांनी ते त्यांना ताप वगैरे, अशक्तपणा, ग्लानी हा प्रकार सुरू झाला. यानंतर ज्यावेळेला हा एकम म्हणजे प्रतिपदा, आज आपली पंचमी आहे. प्रतिपदेला महाराजांची तब्येत अतिशय खराब झाली. ही वार्ता तारद्वारा काही त्यावेळच्या पत्राद्वारा खेडोपाडी असा हा निरोप लोकांना गेला. तर लोकांची गर्दी प्रतिपदेपासून शेगावला सुरू झाली. शेगावला सुरू झाल्याच्या नंतर ज्यावेळेला जास्त समुदाय जायचं त्यावेळेला महाराज बरे होऊन जायचे. असं भाऊ कवरांना झालं. भाऊ कवर तृतीयाच्या दिवशी फार तब्येतमध्ये ताप होता, त्यामुळे महाराजांनी महाराजांना गोळ्या द्यायच्या. महाराज आपले चहा भक्त होते, चहा घ्यायचे महाराज. तर आपले भाऊ कवर हे महाराजांना च्या मागे त्या चहामध्ये औषधीच्या दोन गोळ्या टाकायच्या आणि त्या महाराजांना द्यायच्या. तर त्यांना असं वाटतं, त्यानंतर लगेच असं वाटतं महाराज की, की तृतीयला लगेच महाराजांच्या प्रकृतीमध्ये एकदम फरक पडला. सांगितलं तुझ्या गोळ्यांनी फरक आहे का रे? न पाहता महाराजांनी सांगितलं तुझ्या गोळ्यामुळे फरक आहे. भाऊ कवर एकदम हे झाले, म्हणे आता तू निघ तुझ्या ड्युटीला. त्यावेळेला भाऊ कवर वर्ध्याला डॉ मेडिकल ऑफिसर होते. भाऊ कवर तिथून निघले. गणेश चतुर्थी भाऊ तिकडे गेले. संध्याकाळची वेळ, महाराजांना म्हणजे अतिशय ग्लानी आली. सहा तारखेला महाराज, दादासाहेब सहा तारखेला महाराज म्हणजे शुद्ध हरवल्यासारखी स्थितीमध्ये आले. ही गोष्ट आपल्या पंचक्रोशीत झाल्याच्यामुळे महाराज. त्यानंतर बाळाभाऊ आणि जामकर ह्या दोघांनी षष्टीच्या दिवशी, षष्टीला म्हणजे आज सप्तमी पंचमी आहे, तृतीयाच्या दिवशी महाराजांना एका जिथे महाराज झोपत असत तिथून एक संवादाची लिंक, काय करताय बुवा महाराज, असा आवाज तर येतोय, कोण नाही आहे रूममध्ये, त्या हिशोबानं असं ढुकून पाहिलं. त्याचे साक्षीदार दोन भाऊ, आपला बाळाभाऊ आणि जामकर. त्यावेळेला महाराजांनी म्हणजे सांगितलं की माझा कार्यकाळ पंढरीनाथाशी संवाद चालू होता की मी आता पंचमीला तुझ्याकडे कायम तुझ्या पायावर राहण्यासाठी पायाजवळ येत आहे. त्या हिशोबाने भाऊंचं ते वातावरण म्हणजे शब्द आपले पंढरीनाथाचे महाराजांचे ते शब्द बाळाभाऊंनी संध्याकाळी सर्व आपल्या भक्त मंडळीला सांगितलं. ही चर्चा महाराज हयात असताना सुरू झाली की महाराज परवाच्या दिवशी ब्रह्मलीन होत आहेत. त्यामुळे जो तो प्रसादाला, जो तो दर्शनाला महाराजांच्या येऊ लागला. सर्व बुटींना सरकारला तार पाठवल्या गेली. आपल्या मोठमोठे खापर्डे साहेब, डॉक्टर कंवर या सर्व मंडळींना सर्व बोलावणे तातडीचं झालं. आणि गणेश चतुर्थीचा हा दिवस कालचा गणपती बाप्पाचं आगमन झालं. पंचमी, ऋषी पंचमीला सकाळी महाराजांनी स्नान वगैरे करून साडेआठ वाजता सर्व भक्तांना सांगितलं की बाळा हरिभाऊंचा हरि हरिपाटलांचा हात धरला आणि तो दगड, ज्या दगडाला दोन वर्षापूर्वी महाराजांनी हरिपाटलाच्या हस्ते ठेवला होता आणि त्या विदर्भाच्या भाषेत सांगितलं होतं, हरी ही माझी जागा आहे, इथे राहील बरं मी, हे सांगून गेलेले होते. त्या दगडाच्या तिथे हरिपाटलांना सांगितलं की इथे हे सर्व तुम्हाला इथे हे ठेवायचं, ही महाराजांची इच्छा पूर्वीपासून या आत्ता जे मंदिर आहे त्या जागेवर महाराजांनी नियोजन सांगून दिलेली जागा आहे. इकडे आल्याच्या नंतर सर्व झाल्याच्या नंतर आज पंचमीचा दिवस उजाडला. महाराजांची अवस्था एकदम म्हणजे आता आपण समस्त शेवटची घटिका तसं महाराजांनी, परंतु सांगितलं मी गेलो ऐसं मानू नका, भक्तीत अंतर करू नका, मी इथेच आहे. तत्पूर्वी महाराजांनी सांगितलं हे, तत्पूर्वी महाराज ज्या वेळेला पंढरपूरला गेले होते त्यावेळेला महाराजांनी आपला मनोदय पंढरीनाथाला सांगितला आणि सांगितला की मला पंढरपूरला आपला पायाजवळ इथे मला राहायचं आहे. त्यावेळेला पंढरीनाथांनी आदेश केला की तुमची जागा पंढरीत नाही, तुम्ही वापस शेगावला जा, शेगाव तीर्थ भूमी बनवा. दुसरे पंढरी म्हणजे विदर्भाचे पंढरीनाथ म्हणून गजानन महाराजांना तिकडे बघतात. त्या हिशोबाने सकाळी साडेआठ वाजता स्नान वगैरे महाराजांचं केलं, अभिषेक केला आणि त्यानंतर महाराज बसल्या जागी ब्रह्मलीन झाले. त्यानंतर भक्तांचा आक्रोश सुरू झाला. इतका आक्रोश सुरू झाला की तिथे आवरणं लोक एकमेकांना मुश्किल झालं. इतका जनसमुदाय, इतका जनसमुदाय, किती लोक आले असतील असं कोणी सांगेल अंदाज, किती लोक आले असतील तरी निदान आकड्यात पाच
पाच एक हजार.
पाच हजार.
त्यावेळेला त्यावेळेला शेगावमध्ये पावणे दोन ते दोन लाख लोक होते. चौऱ्याहत्तर मंडळं आलेली होती. महाराजांच्या निर्वाणाला चौऱ्याहत्तर मंडळं आणल्या. गज
तेव्हा तीस तीस कोटी लोकसंख्या होती देशाची.
हा त्यावेळेला म्हणजे आजपासून एकशे पंधरा वर्षापूर्वी शेगावमध्ये पंचमीला याच दिवशी आपण सर्व भाग्यवान आहोत.
देशाची लोकसंख्या.
मला इतका आनंद आहे, काय सांगू तुम्हाला की अतिपुण्य केलं असेल त्यावेळेला हा तिथी काळ वेळ सर्व जुळून आला. आला का लक्षात? तर जुळून आला. गजानन महाराज संस्थान शेगावमध्ये नोंद आहे. भंडारा किती झाला असेल तुम्ही अंदाज सांगू शकता? आता तुम्हाला सांगितलं आकडा, एकशे चौऱ्याहत्तर पोटे, एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलच्या पोळ्या त्या दिवशी ऋषी पंचमीच्या दिवशी सर्व महाराजांच्या त्या विधी झाल्या आणि त्या सर्वांचा महाप्रसाद महाराजांच्या याच्या त्याच्यात आला. इतकी गर्दी, इतकी गर्दी. आणि शेवटचा आता मुद्दा सांगायचा, इतकी सुव्यवस्था पद्धती ज्या ठिकाणी महाराजांचं कलेवर ठेवायचं होतं तिथं खूप मोठा गड्डा त्या पद्धतीनं संजीवन समाधीचा केला गेला. महाराजांची मिरवणूक, महाराजांचा निर्णय ठरला की महाराज पंचमीला गेले तरी आजच्या आज महाराजांना समाधिस्थ केलं नाही, आजच्या आज महाराजांना समाधिस्थ केलं नाही. तर सर्व भक्तांचा असा निर्णय झाला की सर्व भक्तांना येऊ द्या, षष्टीला म्हणजे उद्या आजपासून महाराजांची मिरवणूक सुरू झाली, ती पूर्ण रात्रभर चालून दुसऱ्या दिवशी महाराजांना समाधिस्थ देण्यात आला. एवढी पब्लिक त्यावेळेला हजर होती. रचना म्हणजे महाराजांचं कार्यावर एक एक फोकस करू तर गजब वाटतं. ज्या आलं तर लोकांना काही लक्षात आलं नाही. ज्या ठिकाणी महाराजांची जागा होती खड्ड्याची, त्याच्या आजूबाजूला सर्व मिठाच्या बैलगाड्या भरून ठेवल्या. कशाच्या? मिठाच्या. आणि दुसऱ्या बैलगाडीमध्ये द्रोण, दुसऱ्या बैलगाडीमध्ये द्रोण. प्रत्येक भक्ताने यायचं, गाडीतून मीठ घ्यायचं आणि तो द्रोण त्या समाधीच्या ठिकाणी टाकायचा. अशा प्रकारे ती समाधी मीठ, अर्गजा आणि अबीर यांनी भरून महाराजांना अतिशय उत्कंठ मनानं बघून सर्व त्यावेळच्या भाग्यवान अतिपुण्यवान त्याच्यातले आपण काही जीव असूनही सर्वच जीव त्या पिरियडचे आपण आहोत असं माझी मत आहे. तर त्या जीवातले आपण जीव आहोत की जो सोहळा त्यांनी पाहिला, आज तोच प्रसंग, तीच तिथी, तोच वार इथे आज महाराजांनी आपल्याला उपलब्ध करून दिला. याप्रमाणे महाराजांची समाधी हरिपाटलांनी ती शिळा तिथे त्यांच्यावर ठेवली. पंचोपचार सर्व महाराजांना पूर्वी रुद्राभिषेक केला आणि महाराजांचं कलेवर त्याच्यामध्ये ठेवलं. महाराजांची मिरवणूक ही जसं आपण आता आपण प्रेतयात्रा पाहतो, झोपून आणतो, तसं नाही आहे. महाराजांना बैठ्या स्थितीमध्ये महाराजांची मिरवणूक निघाली. एक किस्सा विषयांतर आहे, पण एक मिनिट दादा सांगतो. बापूंना अशी मिरवणूक निघाली रात्रभरच्या मिरवणूकच्या नंतर ज्या वेळेला महाराज बापूना काळे यांच्या घरासमोर आले त्यावेळेचा तो प्रसंग सांगायचा आनंद इतका होतो की आपले महाराज काहीही करू शकतात, काहीही करू शकतात, त्यांनी ठरवल्यानंतर काही नाही. तर त्यावेळेला बापूंना माहिती आहे आपल्याला सर्वांना, बापूना महान विठ्ठल भक्त आणि गजानन महाराजांचे अनन्यसाधारण भक्त होते, ज्यांना पंढरपूरला महाराजांनी पंढरीनाथाच्या हिशोबा दर्शन स्वरूपामध्ये दर्शन दिलं, असे हे महात्मा. तर यांच्या घरासमोर ती मिरवणूक आली. आल्याच्या नंतर समोर आल्याच्या नंतर बापूना काळेंचे चिरंजीव अतिशय लहान अवस्था असती, त्याला त्या आईसाहेबांनी कड्यावर घेऊन आपल्या दरवाजातून त्यां महाराजांच्या पालखीचं दर्शन करा. त्यावेळेला हा योग योगेश्वर ब्रह्मांड नायक यांनी डोळे खोलले. त्या अवस्थेत डोळे खोलले आणि नाम त्यांचं नाव नामदेवराय यांच्याकडे अशी दृष्टिपात केला, शक्तिपात झाला. त्या दिवसापासून नामदेवराव म्हणजे इतका आमूलाग्र बदल झाला आणि बापूना काळेंचे चिरंजीव नामदेवराव काळे संत पदाला पोहोचले. आयुष्यभर मा बापूना काळे आपला नामदेवराव काळेंनी मिरची खाल्ली नाही बरं का. दूध आहार जिथे असेल तितके कथा कीर्तन इतकं मोठं वाङ्मय नाम आपल्या नामदेव महाराजांनी केलेलं आहे. तर ते बरोबर आहे. बापूना काळे ज्यांचे वडील ज्यांना पंढरीनाथाच्या स्वरूपात प्रत्यक्ष धारण. दुसरी गोष्ट, विवेकानंदांच्या बरोबर स्वामी अभ्यास ज्या शाळेत विवेकानंदांचं शिक्षण झालं तिथेच नामदेवरावाचं आपलं यांचं महाराजांचं कलकत्त्याला शिक्षण झालं.
त्यानंतर शेवटचा प्रसंग सांगतो आणि दादांना म्हणजे पाचच्या ऐवजी थोडं जास्त वेळ झाला. तर रामचंद्र पाटील आपले जे पहिले व्यवस्थापक होते त्यांच्या नातवाने हे माहिती सर्व ऑन पेपर आज शेगाव संस्थानला लिहून ठेवली आहे की एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलचा भंडारा झाला. त्यानंतर पंच म्हणजे या ऋषीपंचमीची मिरवणूक एक दिवस एक रात्र पूर्ण याच्यात चालली. अशा या सर्व महात्म्याच्या आज पुण्यस्मरण करून पुढील मी एक टिटवीसारखा प्रयत्न केला. दादांचा आता पुढे आपल्यासमोर महान लेक्चर आहे, तरी समर्थ सद्गुरू गजानन महाराजांना स्मरून असं आपण अवलोकन करा की एकशे चौदा वर्षापूर्वी महाराजांच्या निर्वाण दिवसामध्ये आपली हजेरी होती. आपण त्या ह्याच्यातले हजर होऊन महाराजांनी आपल्याला पुनर्जन्म देऊन आज प्रत्यक्ष पुन्हा ऋषी पंचमीच्या या पावन दिवशी या पवित्र स्थळावर बोलवलंय. त्यांना त्रिवार वंदून मनाचा मुजरा करून मी माझ्या वाणीला विराम देतो. जे काही असेल दादाच्या हिशोबात, दादासमोर पहिले तर बोलू शकत नाही, परंतु काही नाही, एक मनाचा मोह आवरला नाही की ही कथा असं असेल नसेल, म्हणून निदान लोकांना आपण थोडं सांगितलं. बोल गजा.